नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे दुसरा दिवस गावाकडचा आणि सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. छान असं सोनेरी ऊन पडलेलं आहेत, गाया म्हशी दारामध्ये बांधलेल्या आहेत, झाडं झुडपं दिसतात, शेती दिसते, एकदम भारी असं वाटते सकाळी सकाळी. आणि बघू शकता गाया अशा गोठ्यामध्ये बांधलेल्या आहेत. शक्यतो करून त्यांना गायांना गोठ्यामध्येच ठेवतात एक दहा अकरा वाजेपर्यंत. नंतर ना मग शेतामध्ये चरायला घेऊन जातात किंवा मग दुसरीकडे बांधतात. आणि घरातला जो चारा वगैरे असेल आणलेला, वैरण वगैरे किंवा मग जो मका वगैरे असेल तर तो त्यांना टाकला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण शेती दाखवणार आहे, काय काय शेतामध्ये पिकवलेलं आहे ते संपूर्ण मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये पण माझा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण सबस्क्राईब करता येईल आणि माझे व्हिडिओ पण त्यांना पाहता येतील. रेसिपीचे पण छान छान व्हिडिओ आहेत, ते पण चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तर बघू शकता समोरच म्हैस बांधलेली होती, तिला नवीनच पिल्लू झालेलं आहे. ते पिल्लू जरासं लांब बांधलेलं होतं, ते शूट करायचं राहिलं माझ्याकडून, त्याला काय मोबाईलमध्ये मी शूट वगैरे केलेलं नाही आहे. दारासमोर छान असं चिक्कूचं आणि नारळाचं झाड होतं. तर इकडं गावाकडे थोडंसं खारट पाणी आहे. मी आल्यावरती ज्यावेळेस फ्रेश झाले ना त्यावेळेसच समजलं की हे पाणी थोडंसं खारट आहे. आणि या खारट पाण्यामुळे नारळाचं झाड आणि चिक्कूचं झाड छानपैकी आलेलं होतं. आणि एकदम चिक्कूचं झाड जे आहे ना, चिक्कूने पूर्ण भरलेलं होतं. एकदम गोड असे चिक्कू आहेत सगळे. येताना मी सगळे चिक्कू घेऊन आले होते, म्हणजे एक दीड किलो चिक्कू असतील, जे डोळे आलेले होते, थोडेसे पिकत आलेले होते, ते सगळे चिक्कू माझ्या बहिणीने माझ्यासाठी दिले होते पुण्यामध्ये रिटर्न येताना. गावाकडची कामं पण सकाळी लवकर लवकर आटपले जातात. तर बहिणीने गॅसवरतीच भाजी शिजाय घातली होती, दोन तीन चपात्या बनवून घेतल्या, दाजींचा डब्बा वगैरे सगळं भरून दिलं आणि त्यानंतर चुलीवरती तिने बाकीच्या चपात्या बनवायला घेतलं. तर सकाळी सकाळी चपात्या लाटायच्या चालू आहेत. पावणे आठ वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक वगैरे होऊन जातो. सकाळी सकाळी सहा वाजता ती उठते, त्यानंतर ना घरातली झाड लोट वगैरे आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना ती स्वयंपाकाला लागते. नंतर ना दाजींचा डब्बा भरून देते. तर छोटी मुलगी जी आहे दोन नंबरची, तर ती चपाती भाजायचा हट्ट करत होती. ज्यावेळेस कामं करायची ना त्यावेळेस जीवावरती येतं आणि ज्यावेळेस करू नको म्हटलं ना त्यावेळेस खूप लुडबुड चालते ह्या लेकरांची. मोठी मुलगी झाडू मारत होती, छोटी मुलगी चपात्या भाजत होती. आज शाळेचा दिवस आहे, आज सोमवार आहे, बहिणीला उपवास पण आहे, पण हे काय शाळेत वगैरे काही जाणार नाही आहेत, कारण आज म्हणजे काल मी आले होते. तर त्यांचं सकाळपासून चाललंय शाळेला आज दांडी मारणार आहे, मावशीसोबत राहायचं आहे आम्हाला, मावशीसोबत शेतात जायचं आहे, ज्यासोबत फिरायचं आहे, लेकरासोबत खेळायचं आहे, म्हणून आज काय शाळेला जायचं नाही आणि शाळेला आज सुट्टी आहे. तर ह्या सगळ्यांची कामं चालू आहेत आणि माझ्या लेकराचं म्हाताऱ्याची काठी घेऊन खेळायचं चालू आहे. सकाळपासून ती काठी हातामध्ये आणि तीच काठी घेऊन खेळणं चालू आहे.
बघू शकता दोघं पण बहीण भाऊ चांगले मस्त खेळत आहेत. गावाकडे आल्यापासून पिल्लू एकदम मोकळा होऊन खेळतोय, एकदम खुश आहे, एकदम फिरतोय सगळ्या गावामध्ये. बहीण त्याच्या सगळीकडे त्याला फिरवून आणत आहे, त्याच्यासोबत खेळत आहेत. इथं आमच्याकडे कसं घरी एकदम सगळे दरवाजे वगैरे बंद असतात, फक्त मी संध्याकाळचे सहाच्या नंतर त्याला गार्डनला वगैरे घेऊन जात असते, त्यावेळेसच त्याला मुलं वगैरे दिसतात. पण इकडं गावाकडे आल्यापासून त्याला चिमण्या, पाखरं, सोबत गाया, म्हशी, शेळ्या वगैरे कोंबड्या सगळ्याच दिसतंय. छान छोटी छोटी लेकरं पण दिसतात, त्याच्यामुळे त्याचा मूड पण एकदम फ्रेश आहे आणि खेळतोय पण चांगला मनासारखा. तर सायंकाळचे चार पाच वाजता आमचं ठरलं होतं शेतामध्ये वगैरे जाण्याचं. सकाळी साडेदहा वाजता सगळं काम वगैरे आवरून जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर दुपारी एक झोप घेतली, साडेतीन चारच्या दरम्यान एक चहा घेतला आणि छानपैकी सगळेजण आम्ही शेतामध्ये निघालो. शेत जे आहे ते घरापासून जवळच आहे, दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती आहे. आणि आम्ही सगळेजण चालतच निघालो. दोघी बहिणींनी त्याचे हात पकडलेले होते पिल्लूचे, पण त्याला एकट्याला पळायचं होतं, त्याला कोणाचा हात वगैरे पकडून चालायचं नव्हतं. त्याला तो असाच करतो प्रत्येक वेळेस, त्याला बाहेर नेलं ना एकदम सुसाट पळतो, त्याला कुठं जाऊन कुठं नाही असं होतं त्याला बाहेर आणल्यावरती. आणि पण बहिणी पण त्याच्याला खूप काळजी घेत होते, कारण शेजारीच असा नाला वगैरे होता, काट्याची झाडं होती, त्याच्यामुळे दोघी पण त्याच्यावरती लक्ष देत होत्या. आणि ते पाहून मला पण जरासं चांगलं वाटत होतं, कारण खूप का काळजी घेतात माझ्या लेकराची आणि त्यांना लहान मुलं पण खूप आवडतात. तर असंच आम्ही निघालो शेतामध्ये. तर हा दुसऱ्याचा वावर आहे, शेता आहे, तर तिथं गहू वगैरे लावलेला होता. सकाळीच त्याची गहू काढून झाले, मशीन आणलेली होती तर गहू त्याचा काढून घेतलेला होता. तर थोडे थोडे छोटे छोटे तुरे राहिलेले होते. पिल्लूला जरा भीती वाटत होती, कारण ते अंगाला लागले ना त्याला काहीतरी वेगळंच वाटत होतं हाताला वगैरे लागल्यावरती. आणि हे समोर जे तुम्हाला दिसतंय ना, हे माझ्या बहिणीचं शेत आहे. पूर्ण एक एकरमध्ये त्यांनी सध्या मका लावलेली आहे, कारण आता उन्हाळा चालू होईल आणि गुरांना खायला वगैरे काही नसतं. उन्हाळ्यात ही मका विकली जाते. सध्या तर शेताला पाणी द्यायची गरज आहे. आम्ही तेच पाहण्यासाठी आलो होतो की शेतामध्ये पाणी द्यायची गरज वगैरे आहे का, तर आता शेताला उद्या पाणी दिलं जाईल. तर हे जे आहे हे ऊस लावलेलं आहे, बघू शकता समोरच तुम्हाला. आणि त्याच्या साईडला कांदे लावलेले आहेत. हे संपूर्ण कांदे लावलेले जे आहेत ते त्याच्या जावेचे कांदे आहेत. आणि आता मी तुम्हाला जे समोर दाखवते ना ते त्यांचं शेत आहे. तर याच्यामध्ये पण पूर्ण कांदे लावलेले आहेत. तर त्यांनी खाण्यासाठी आणि आपले विकण्यासाठी छोटे कांदे लावलेले आहेत. एका वाफ्यामध्ये मुळा लावलेला आहे आणि एका वाफ्यामध्ये लसण लावलेलं आहे. खाण्यासाठीच लसण लावलं आहे, आपल्या घरच्या घरी, विकण्यासाठी लसण नाही लावलेला, कारण एकच वाफा आहे. आणि समोर जो तुम्हाला दिसतोय ना पूर्णच्या पूर्ण शेतामधला हा गहू जो आहे तो पूर्ण माझ्या बहिणीचा आहे. आता एक पंधरा वीस दिवसांनी हा काढायला येईल, कारण थोडे थोडे तुरे जे आहेत गव्हाचे तर थोडे हिरवे आहेत, काही वाळलेले आहेत, त्याच्यामुळं एक पंधरा दिवस तरी लागतील गहू काढण्यासाठी. आणि मुलांचे सगळे पेपर वगैरे झाले, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि शेतातली सगळी कामं वगैरे आवरली की त्यानंतर नाही सगळेच्या सगळे उन्हाळ्याच्या सुट्टीला पुण्यामध्ये येणार आहेत माझ्याकडे.
आणि पिल्लू पण त्यावेळेस एकदम खुश होईल. आता पण खुश आहे, नंतरनं पण खुश होईल. त्याचं तर वेगळंच काम चालू झालेलं होतं. त्याला म्हटलं होतं त्या गोंड्यांना हात लावू नको, हे जे आहे ते कांद्यांच्या बिया आहेत, सध्या तयार झालेल्या नाही आहेत, पण आमच्या पिल्लूचं काम चालू आहे त्यांना खराब करायचं. त्याला म्हटलं हात लावू नको, तरी पण त्याचं चालूच होतं. शेवटी बहिणीची मुलगी आली आणि ती त्याला घेऊन गेली. हे जे समोर दिसतंय ते हत्ती गवत आहे, म्हणजे गवताचाच एक प्रकार आहे. समोर चिंचेचं झाड आहे. आता आम्ही चाललोय शेवग्याच्या शेंगा काढण्यासाठी, कारण उद्या दाजींचा डब्बा द्यायचा आहे. शेतामधल्या शेवग्याच्या शेंगा घेऊन जायच्या आणि उद्या डब्याला शेवग्याची भाजी बनवायची. शेवग्याच्या झाडाला खूप सारी फुलं आलेली आहेत, पण शेंगा काही जास्त नाही, थोड्या निब्बर शेंगा झालेल्या आहे. जेवढ्या शेंगा मिळाल्या तेवढ्या सगळ्या शेंगा घेऊन आम्ही घरी निघालो. रस्त्यामध्ये थोडंसं शेतामध्ये बसलो आम्ही, दुसऱ्या झाडाखाली एक शेवग्याचं झाड होतं तिथं बसलो. मुलांनी पाणी वगैरे पिलं आणि भेळ वगैरे खाल्ली. त्यानंतर ना आम्ही घराच्या रस्त्याला निघालो. दुसऱ्या पण शेतामध्ये जायचं होतं, वरच्या साईडला शेती आहे आणि तिकडे गेलो असतो तर थोडासा अंधार पडला असता आणि लेकरं पण सोबत होते. संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता अंधार पडायच्या आतमध्ये. आजचा स्वयंपाक माझ्याकडेच होता, तर आज मी कढी पकोडा बनवला होता, म्हणजे कढी बनवली होती भज्यावाली, सोबतच त्याच्या बाजरीची भाकरी चुलीवरची आणि पांढरा राईस आणि बहिणीने कुरडई वगैरे तळलेली होती. तर शेतातूनच लसण घेऊन गेले होते कढी बनवण्यासाठी. एक नंबर टेस्टी कढी झाली होती, एकदम ताजा फ्रेश असा लसण मी भाजीसाठी वापरलेला होता. त्यांच्याकडे टोटल सहा एकर शेती आहे, पण त्यांना जेवढी जमन तेवढी शेती ते करतात, कारण छोटे छोटे मुलं आहेत आणि त्यांच्यामुळं काही जमत नाही आणि सासू सासऱ्यांचं पण वय झालं आहे, त्यांचं पण करावं लागतं, म्हणून जेवढी जमेल तेवढी शेती करत असतात ते. सायंकाळची वेळ व्हायला आलेली होती आणि आता मी निघालो शेतातून घराकडच्या रस्त्याला. आणि आजचा व्हिडिओ जो होता तो एवढाच होता. तर मला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये शेत वगैरे कसं आहे ते दाखवलं. तर तुम्हाला शेत कसं वाटलं, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मला Instagramला पण फॉलो करा आणि Facebookवरती पण फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन नक्की फॉलो करा.